जँकलिनचं गाणं एकणार्या 100 लोकांना iPhone Pro 15 देणार, सुकेश चंद्रशेखरची मोठी घोषणा. दिल्लीच्या मंडोली जेलमध्ये असलेल्या 200 कोटी रुपयांच्या मनी लाँड्रिंग प्रकरणातील आरोपी सुकेश चंद्रशेखर अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिसला सातत्याने लव्ह लेटर पाठवत असतो. आता 11 ऑगस्टला जॅकलिनचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस अत्यंत खास बनवण्यासाठी सुकेशने 100 लोकांना थेट iPhone 15 Pro देण्याची घोषणा केली आहे. सुकेशने या लेटरमध्ये सर्वात आधी जॅकलिनचे यम्मी यम्मी या नवीन गाण्यासाठी खूप खूप अभिनंदन केलं. सुकेशने त्यांच्या वकिलामार्फत मीडियाला पाठवलेल्या लेटरमध्ये या गाण्याचं कौतुक केलं आहे आणि हे गाणं अधिक वेळा पाहणाऱ्या 100 लोकांना तो आयफोन भेट म्हणून देणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. आपल्या प्रायव्हेट जेटमध्ये जॅकलिनचे इनिशियल्स JFS लिहिले असल्याचे देखील सुकेशने लव्ह लेटरमध्ये म्हटले आहे. आता 100 व्यक्तींना मोबाईल मिळणार का हे लवकरच कळणार आहे.